दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने कलाविश्वातील कलाकारही महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरात हजेरी लावत आहेत. पनवेल तालुक्यातील आपटा फाटा येथे ज्येष्ठ बॉलिवूड चित्रपट दिग्दर्शक जे ओमप्रकाश यांनी सन 1988 साली प्रतिष्ठापना केलेल्या शिवमंदिरात दरवर्षी जे ओमप्रकाश या शिवमंदिरात परिसरातील ग्रामस्थांसह महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करीत असत. त्यांच्या निधनानंतर चित्रपट निर्माते राकेश रोशन, राकेश रोशन यांची पत्नी पिंकी रोशन, मुलगी सुनैना रोशन यांनी महाशिवरात्री उत्सवाची परंपरा कायम ठेवली आहे. महाशिवरात्री निमित्त संपूर्ण रोशन परिवाराने आपटा येथील शिवमंदिरात पूजा आरती केली. रोशन कुटुंबाचे आपटा फाटा या ठिकाणी फार्म हाऊस आहे. आपटा फाटा येथील दरवर्षी महाशिवरात्रीला या ठिकाणी शंकराचा उत्सव साजरा केला जातो. मोठ्या संख्येने भाविक शंकराच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.